ग्रुप काढा सर, अजून साखळी मोठी होईल, त्यामुळे सोशल मीडिया जास्त होईल. बालाजी पांचाळ, बालाजी पांचाळ तुम्ही या आधी नाशिकला या, तुम्ही स्वतः पुढाकार घ्या, तुम्ही ग्रुप काढा, कसं कसं करायचंय ते करा. आपण आता सांगत बसण्यापेक्षा कृतीला सुरुवात करू. स्वतःचा, कुटुंबाचा किंवा घरी एवढा मोठा कार्यक्रम असताना आदरणीय चाकूरकर साहेबांनी मैदान सोडलं नाही. खरंच खूप चांगले नेतृत्व लाभले या प्रशिक्षणार्थी लोकांना. मग नाही, पण मी थांबलो ही गोष्ट खरी आहे, पण मी थांबल्याचं पण मला उपयोग होतोय असं वाटत नाही ना तुम्हाला. तुम्हाला मी थांबला थांबल्यानंतर तुम्हाला त्याचा उपयोग झाला पाहिजे भावानो. मी थांबलो आणि प्रशिक्षणार्थी नाही, काय उपयोग होईल? अजून काय प्रतिक्रिया? बाबा व पाटील साहेबांना विनंती की ज्यांना रोजगार पाहिजे असेल तर दोन्ही ऑर्डर व कागदपत्र घेऊन त्यावरच तुमचे काम होईल असे ठामपणे सांगा, तेव्हाच येतील. अरे दादा, या भावनेपेक्षा पुढचे प्रशिक्षणार्थी त्यांना माहिती आहे काम झालं तर सगळ्याच होणार आहे आणि खरंच असतंय. हे अडाणी लोक आहेत का बेटा? उगा वेड्यात काढण्याचा प्रकार कोणी आपण भानगडी बोलायला काही हे नाही. हे अडाणी लोकांचं काम नाहीये. सगळ्याला सगळं माहिती आहे. फक्त तुम्ही लढायला तयार व्हा, प्रामाणिकपणे लढा, प्रामाणिकपणे नाशिक गाठा, एवढंच मी आपल्याला सगळ्याला आवाहन करतो. आपल्या अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आणि आपले उपोषण करते, आमरण उपोषण करते दीपक येळे हे माझ्या बाजूला बसलेले आहेत. सर्वप्रथम दीपक येळे आपल्या प्रशिक्षणार्थी भावाला आवाहन करतील.
नमस्कार सर.
सर नमस्कार. नमस्कार दीपक सर, कशी प्रकृती आहे आपली?
काय आता प्रशिक्षणार्थी चाललेत आम्हाला सोडून, कशी असणार आमची प्रकृती? ज्या प्रशिक्षणार्थ्यांच्या भरोश्यावर आम्ही या ठिकाणी आठ जण बसलोय ते प्रशिक्षणार्थी आज कमी होते. काल किंवा आज या दोन दिवसात जे आपलं आंदोलन बॅकफुटवर झालं गेलंय ती पोकळी आपल्याला भरून काढायची एक सुवर्णक्षण म्हणता येईल. उद्या आपण जास्त संख्येने जर या ठिकाणी आलोय तर आपल्या आदरणीय चाकूरकर साहेब उद्या मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत आणि इथली जी परिस्थिती, इथला जो दंगा आहे तो त्या ठिकाणी मंत्रालयात भेटीगाठी घेऊन मंत्र्यांसमोर मांडून या आंदोलनाची तीव्रता त्या ठिकाणी उद्या ते सरकारच्या नजरेत आणून देतील आणि नक्कीच मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये आपल्यासाठी काहीतरी पॉझिटिव्ह घडण एवढी एकच अपेक्षा आता सध्या आम्हा आठ जणांना तरी आहे. आणि म्हणून एक प्रामाणिकपणे आवाहन करतोय, आमची ताकद ही प्रशिक्षणार्थी आणि जे प्रशिक्षणार्थी जर आम्हाला जर कमजोर करत असेल म्हणजे आपण म्हणतो की झाड तोडायला झाडाचा जो कुऱ्हाडीचा दांड आहे तो सुद्धा झाडाचाच असतो. तशीच गंमत आता आज आमची झाली. आतापर्यंत आपण नेतृत्वाला दोष देत आलोय की आंदोलन करतायत, एक दिवसात करतायत, दोन दिवसात करतायत. आता मला तर वाटतंय आतापर्यंत सगळ्यात मोठं आंदोलन हे असेल, कारण सांगलीमध्ये सगळ्यात मोठं आंदोलन आपण पाच दिवसात केलं होतं. आज आपला पाचवा दिवस आपण पूर्ण केला, म्हणजे उद्या आपण सहाव्या दिवसाला प्रारंभ करतोय. म्हणजे मागच्या अकरा महिन्यातलं सर्वात मोठं आंदोलन प्रशिक्षणार्थी म्हणून आणि आदरणीय चाकूरकर साहेब आणि तुकाराम बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आठ लोक करतोय. आमची माफक अपेक्षा एवढीच आहे, प्रशिक्षणार्थ्यांनी आज संध्याकाळी उद्या जरी निघालात तरी तुम्ही उद्या बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत या ठिकाणी या. आणि आपल्या इथे जी ताकद आहे ती सरकारला त्या ठिकाणी दाखवतील. आपली नोंद सरकार दरबारी गेली, चाकूरकर साहेब असतील, बाबा असतील, त्यांनी ती सरकारपर्यंत ही धग पोहोचवली, पण जो दबाव सरकारवर पडायला पाहिजे ती संख्या अजून या ठिकाणी आलेली नाही. पहिले एक दोन दिवसात खूप संख्या होती, पण कोणताही लढा जर आपण एक दोन दिवसात जर जिंकायचं मला शक्य नाही. आदरणीय आपले जरांगे पाटलांना सुद्धा आठ दहा दिवस, चार पाच दिवस काहीतरी उपोषण करावं लागले. अण्णा हजारेंचे सुद्धा एकवीस एकवीस दिवसाचे उपोषण झाले. आणि आपण एक लढा लढत असताना दोन तीन दिवसात यशस्वी होण्याचे स्वप्न पाहणं पण चुकीचं आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून माझी प्रशिक्षणार्थी बांधवांना एक विनंती आहे, आम्ही लढतोय, आमची ताकद तुम्ही आम्हाला कमजोर करू नका. अगोदरच आम्ही खूप कमजोर झालोय. आज आमचा चौथा पाचवा दिवस उपोषणाचा आहे. अक्षरशः जवळपास आठ जणांमधले सहा जणांची शुगर ही साठच्या आत आली, म्हणजे उद्या ती आणखी कमी होऊ शकते. म्हणजे विकनेसपणा बऱ्यापैकी सर्वांना जाणवतोय आणि याची तरी कुठेतरी प्रशिक्षणार्थींनी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आणि आंदोलन करायचे किती सर, आता सोळा आंदोलन झालेत आपले. यायचं एक दिवस बसायचे, दोन दिवस बसायचे, नेतृत्वाने त्यांचे.